आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी.
तळेगाव दाभाडे येथील वेगाने शहरीकरण होणाऱ्या वराडेगावच्या नागरिकांना सुखसुविधा मिळण्याकरता आमदार सुनील शेळके यांच्या सूचनेनुसार PMRDचे अभियंता अजिंक्य पवार यांनी वराडे गावाला दिली भेट. राष्ट्रीय मराठा पार्टीच्या मावळ लोकसभा मतदारसंघ अध्यक्षपदी तळेगाव दाभाडे येथील सुनील उकाळे यांची नियुक्ती. मावळ तालुक्यात सुरू असलेल्या चुकीच्या कामाबाबत महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची वरिष्ठांकडे तक्रार. तब्बल 35 तासानंतर मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील वाहतूक कोंडी पोलिसांच्या प्रयत्नांनी सुटली. Inner Wheel Club of Talegaon Dabhade यांच्यातर्फे रुपीनगर तळोडे येथे तृतीयपंथीयांसाठी आरोग्य तपासणी शिबिर व संवाद सत्र झाले संपन्न. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी 5 वर्षे शिक्षा झालेल्या सुनील केदार यांची आमदारकी रद्द करण्यात आल्याचे राज्य सरकारच्या वतीने राजपत्र आले काढण्यात. 22 जानेवारी 2024 राम मंदिर लोकार्पणाच्या दिवशी देशभरातील लाखो भाविकांची होणारी गर्दी पाहता कोरोनाच्या नव्या व्हेरियंटच्या प्रसाराबाबत आरोग्य यंत्रणेला केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी दिल्या सतर्कतेच्या सूचना. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी पर्यटक कोकण व गोव्यात दाखल. ख्रिसमस सणाच्या पार्श्वभूमीवर समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची गर्दी.
या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या aawaznews.live web पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.